मी माधुरी उर्फ mahadevi hattin. होय, तीच माधुरी, नांदणी गावातून vantara सेंटरमध्ये जिची पाठवणी झाली. स्वतःला सुदैवी म्हणू की दुर्दैवी तेच कळेनासं झालंय. काही वर्षांपूर्वी मला वनतारामध्ये नेण्याविषयी बोलणं चालू झालं. पैशाचं आमिष दाखवलं गेलं, पण मठाधिपतींनी स्पष्टपणे नकार दिल्यावर माझा जीव भांड्यात पडला. पण पैशाने काम होत नाही म्हटल्यावर पेटामध्ये आलं आणि मला वनतारामध्ये नेण्याचं अगदी फायनल झालं. छत्तीस वर्ष ज्या नांदणी गावाने, आजूबाजूच्या गावांनी मला पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळलं, तिथून मला वनतारामध्ये जायचं होतं. ऐकण्यात आलं की मला झालेल्या जखमांचं भांडवल करून हा निर्णय घेतला गेला. तिथे म्हणे मोठं जंगल, उत्तम आरोग्याच्या सोयी, माझ्यासारखेच अजून भरपूर हत्ती, असं बरंच काही आहे. मला कळेनाच, छत्तीस वर्ष ज्या नांदणीकरांनी मला जीवापाड प्रेम केलं, मला सांभाळलं, ते मला का नेऊ देतायत? नांदणी म्हणजे माझं घर, मठ म्हणजे माझं सर्वस्व. इथे माझ्यावर माया करणारे इस्माईलभाई माझी काळजी घ्यायला असताना मला तिकडे एवढ्या लांब का नेणार? मला इथेच छान सांभाळलं जातंय. गावातून फेरफटका मारताना नांदणीतल्या प्रत्येकाच्या प्रेमाने मला माझाच हेवा वाटतो. इथल्या प्रत्येक सणाला माझी किती थाटात मिरवणूक काढली जाते. इथल्या प्रत्येक लहान मुलाशी खेळताना मीही पुन्हा लहान होते. माझ्यावरचं हे प्रेम पाहिलं की माझा मलाच हेवा वाटायचा. मी एक हत्तीण असून माझ्यावर असलेल्या प्रेमामुळे माझं मन भरून यायचं. पण आज आजही माझी मिरवणूक काढली जातीये. पण प्रत्येकजण या मिरवणुकीत रडत होता. कुणी माझे पाय पडत होता, कुणी मला गोंजारत होता. इस्माईल भाई तर टाहो फोडून रडत होते. सासरी जाणाऱ्या मुलीची अवस्था होत असेल तसंच काहीसं माझं झालं होतं. ही सगळी माझी माणसं आहेत. मी या गावात, या मठात खूप खूप खुश आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या माणसांना, या सगळ्या नांदणीकरांना सोडून मला कुठंच जायचं नाही हे मला सगळ्यांना ओरडून सांगायचं होतं. पण मला बोलता कुठं येतं? आज पहिल्यांदा वाटलं, मला बोलता आलं असतं तर तर मी थांबवू शकले असते हे सगळं. पण आज माझ्यासाठी, मला नांदणीमध्ये परत आणण्यासाठी तुम्ही सगळे किती प्रयत्न करताय ते समजतंय मला. माणुसकी हरली, पैसा जिंकला, माधुरी हरली. न्याय विकतो तिथे हत्ती काय टिकतो, असं बरंच काही ऐकायला मिळालं आणि मी निराश झाले. नांदणीमध्ये मला परत कधीच जाता येणार नाही असंच मला वाटलं होतं. नांदणीमध्ये परत येण्याची माझी आशा संपली होती.
पण तुमच्या माझ्यावरच्या प्रेमापोटी त्या बड्या बापाच्या लेकाला पुन्हा विचार करायला लागलाच. कायदेशीररित्या मला परत नांदणीला नेणार असं ऐकलं आणि पुन्हा एकदा मला आशेचे किरण दिसू लागले. हे सगळं घडतंय ते फक्त तुम्हा सगळ्यांच्या प्रेमापोटी. आज फक्त नांदणी नाही, kolhapur नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र मला इथून परत नेण्यासाठी धडपडतो आहे. तुम्हा सगळ्यांनी माझ्यावर दाखवलेल्या प्रेमासाठी मी तुमची खूप खूप ऋणी आहे. मी तयार आहे अंबानी ते नांदणी हा प्रवास करायला, पुन्हा एकदा माझ्या नांदणीमध्ये जिथं माझं माहेर आहे तिथं परत जायला. आणि येताना नक्की सांगेन त्या छोट्या हत्तीला, हा महाराष्ट्र आहे भाऊ, इथे हत्तीच काय, रस्त्यावरचं मुकट कुत्रं पण Vantaraमध्ये घेऊन जाताना हजार वेळा विचार करायचा. इथं मुक्या जनावरांवर पण पोटच्या पोरासारखं प्रेम केलं जातं. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. आमच्या वाटेत आलेल्यांच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही परत फिरत नाही. जाते मी माझ्या त्याच महाराष्ट्रात, त्याच नांदणीमध्ये परत. तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.